दुसऱ्या स्टेजमध्ये जिथं आपण बेड बसवतो त्या ठिकाणी बेड असा अंथरून घ्यायचा आणि बांबूच्या स्टिक, ज्या बेडला पॉकेट असतो हा, ह्या पॉकेटच्या समोर सोळा बांबूच्या स्टिक रोवून घ्यायच्या. रोवून घेतल्यानंतर तिसऱ्या स्टेजमध्ये हा बेड आपला तयार झालेला दिसेल. हा असा बेड आपल्याला फक्त पंधरा मिनिटाच्या कालावधीमध्ये बांबूच्या स्टिकद्वारे हा बेड उभा करून तयार होतो. नमस्कार, माझे नाव सतीश आयतोडे. ही पद्मावती सीड्स आपण या कंपनीद्वारे गांडूळ खत निर्मितीचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन देत आहोत. यामध्ये पहिल्या स्टेजपासून जागा तयार करण्यापासून ते खत तयार होण्यापर्यंत काय काय प्रोसेस करायचे आहे त्याची प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी दाखवलेले आहे. ते सुरुवातीच्या पहिल्या स्टेजमध्ये जिथं आपण गांडूळ खत निर्मिती करणार आहे त्या ठिकाणी जागा अशी सपाटीकरण करून घ्यावी शेतकऱ्यांनी. ज्यावेळेस आपण जागा सपाट करतो, खाली असणारे फॉलिडॉल पावडर, निर्जंतुकीकरणसाठी Folidol powder, B S C powder किंवा कीटकनाशक वगैरे टाकून खाली जे आपल्याला बेडसाठी त्रास होणार मुंग्यांचा वगैरे त्याच्यासाठी हे निर्जंतुक करून घ्यावी पहिल्या स्टेजमध्ये जागा. दुसऱ्या स्टेजमध्ये जिथं आपण बेड बसवतो त्या ठिकाणी बेड असा अंथरून घ्यायचा आणि बांबूच्या स्टिक, ज्या बेडला पॉकेट असतो हा, ह्या पॉकेटच्या समोर सोळा बांबूच्या स्टिक रोवून घ्यायच्या. रोवून घेतल्यानंतर तिसऱ्या स्टेजमध्ये हा बेड आपला तयार झालेला दिसेल. हा असा बेड आपल्याला फक्त पंधरा मिनिटाच्या कालावधीमध्ये बांबूच्या स्टिकद्वारे हा बेड उभा करून तयार होतो. त्याच्यानंतर चौथ्या स्टेजमध्ये दिलेला आहे आपण गांडुळांच्या पोटातून येणारे जे मूत्र असतं, वर्मीवाश लिक्विड आणि त्यांच्या अंगावर असणारी चिकट द्रव हे बेडच्या एक बाजूला उतार करून समोर खड्डा काढून त्याला पीव्हीसी पाईप बसवून घेऊन त्या आउटलेटमधून इथं वर्मीवाश लिक्विड आपण कलेक्ट करू शकतो. आपण बेड भरण्यापूर्वी ह्या खड्डा काढून हा बकेट बसवून घ्यावा लागेल. त्याच्यानंतर गांडूळ खत निर्मितीसाठी सर्वात महत्त्वाचं, बऱ्याच ठिकाणी गांडूळ खत निर्मिती करताना प्रोजेक्ट अयशस्वी झाले. ह्याचे मेन कारण काय, टेक्निकल माहिती नसल्यामुळे टेक्निकल माहिती नसल्यामुळे बऱ्याच लोकांनी ताज्या शेणाऐवजी कुजलेलं खत वगैरे वापरण्यात आलेलं आहे. कुजलेल्या खतामध्ये गांडुळांना खाण्यासाठी पौष्टिक अन्नद्रव्ये न मिळाल्यामुळे प्रत्येक लॉटला तुम्हाला गांडूळ विकत आणावं लागले आणि ते मिळत नसल्यामुळे बऱ्याच लोकांचे युनिट बंद स्वरूपात आहेत. पण ह्या ताज्या शेणाचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीने उत्तम दर्जेदार क्वालिटीचे गांडूळ खत निर्माण करू शकतो. गांडूळ खत निर्मितीमधून बरेचसे फायदे आहेत. जे गांडुळांच्या पोटातून विष्ठा येते त्यामधून युरिया, सुपर फॉस्फेट, पोटॅश सह सोळा प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य तयार होत असतात. त्यामुळे बाहेरून जे आपण रासायनिक खतं विकत घेतो ते आपल्याकडे असणाऱ्या जनावरांपासून आपण स्वतःच्या स्वतः या ठिकाणी तयार करू शकतो. ह्या प्रकल्पाची मूळ किंमत चार हजार पाचशे आहे. आपण तीन हजार रुपयामध्ये हा पूर्ण एक बेड तीन किलो गांडूळ बीज आमच्या कंपनीच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना घरपोच देऊन त्याची तयार करण्याची पहिल्या दिवसापासून खत तयार होण्यापर्यंतची संपूर्ण माहिती, प्रशिक्षण जागेवरती, शेतावरती येऊन, त्यांच्या बांधावरती येऊन देत असतो. नमस्कार, धन्यवाद.